नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेत आयोजन RPI उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे व PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे व तसेच माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांच्या आयोजनानुसार करण्यात आले होते. या प्रचार सभेला मार्गदर्शन करण्यासाठी RPI अध्यक्ष रामदास आठवले उपस्थित होते. यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की भारत देशाच्या बळकटीकरणासाठी सर्वांनी एकजूट होऊन नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना भरघोस मतांनी विजय करण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. तसेच त्यांनी विरोधकांना टोला लगावत संविधान बदलणार असा अपप्रचार सुरू केला आहे, त्याला कुणीही बळी न पडता संविधान.